पाठीमाग घोषणा देतावर घोषणा द्या ना पाठीमाग द्या.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर विजय आजनीकर साहेबांचा. अरे येऊन येऊन येणार कोण?
गॅस सिलेंडर शिवाय दुसरा कोण?
सर सर काय सांगाल तुम्ही आता?
येऊन येऊन येणार कोण?
वंचित शिवाय दुसरा कोण?
काय सांगाल, आता नुकतीच सभा पार पाडलेली आहे, काय सांगाल तुम्ही? आताच नुकतीच सभा पार पडलेली आहे आणि कशा पद्धतीने लढाई जिंकत आहे तुम्ही?
या मुरुड शहरामध्ये आज वंचित बहुजन आघाडीची जाहीर सभा माननीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर साहेब यांच्या उपस्थितीत झालेली आहे. इथल्या मुरुड परिसरातील लोकांचा अतिशय उत्साह या सभेमध्ये दिसून आला. आज या ठिकाणी मुरुड वासियांनी आज बऱ्याच राजकीय पक्षाच्या सभा पण होत्या, पण त्या सभेला न जाता या वंचित बहुजन आघाडीच्या सभेला त्यांची उपस्थिती दाखवलेली आहे. याचा अर्थ असा होतो की इथले मतदार आहेत मुरुड शहरातले, हे आज वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभे आहेत. आज या परिसरामध्ये फिरताना इथल्या लोकांनी मला हे संविधान, हे भारताचे संविधान मला त्यांनी गिफ्ट दिलेलं आहे आणि हे संविधान मी इथल्या मुरुडवासियांना, इथल्या लातूर ग्रामीणमधील सर्वांना मी सांगू इच्छितो की संविधान वाचवायची जबाबदारी वंचित बहुजन आघाडीची आहे. ही संविधान वाचवायची जबाबदारी डॉक्टर विजय आजनीकरची आहे. जर तुम्ही मला इथं निवडून दिलात तर ह्या संविधानाचं जे काही संविधानामध्ये बाबासाहेबांनी सांगितलंय आणि या संविधानामध्ये जे आरक्षण आहे, या संविधानामध्ये सर्वांचं रक्षण आहे, याची जबाबदारी डॉक्टर विजय आजनीकर घेईल. आणि मुरुड वास मुरुड मुरुडमध्ये जे काही ग्रामीण हॉस्पिटल आहे त्या ग्रामीण हॉस्पिटल अतिशय सुसज्ज करून इथल्या मुरुड लोकांना, मुरुडच्या लोकांना कुठेही लातूर शहरामध्ये किंवा ला सोलापूरमध्ये किंवा मुंबईकडे जायची गरज भासणार नाही अशा पद्धतीचं ग्रामीण रुग्णालय इथं आपण तयार करणार आहोत.
हे हे अस्तित्वाची लढाई आहे, कशा पद्धतीने केली?
त्याच पद्धतीनं या मुरुड शहराला एक लातूरच्या तालुक्यासारखं लातूर तालुका, मुरुड शहराला लातूर तालुका करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. हे माझे वचन असेल इथल्या मुरुडवासियांना. तर आपण सर्वांनी यावेळेस वंचित बहुजन आघाडीला आपण मतदान करावं आणि चांगल्या मताने इथला वंचिताचा सर्वसामान्यचा आमदार निवडून द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.